तुमच्यातलीच तुमच्यासारखी तुमची मैत्रीण मी रंजना या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कशा आहात मैत्रिणीनो? तर आज मी तुम्हाला थोडंसं आपल्या तरुण पिढीबद्दल बोलणार आहे, जे आत्ता सध्याला आपल्याला तरुण वयामध्ये काय करायला पाहिजे अशा काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. ते एक पाच सहा पॉईंटमध्ये तुम्हाला सांगते मी. तर हे खास खरं तर जे आता आपल्या करिअर करिअर करण्यामध्ये व्यस्त आहेत किंवा शिक्षणामध्ये चालू आहे त्यांचं, त्या मुलांसाठी किंवा अशा तरुण मुलामुलींसाठी हा व्हिडिओ खरंच खूप कामाचा होईल. त्यांना त्या याच्यामध्ये नक्कीच काहीतरी थोडीफार मदत तर नक्कीच होणार आहे. तर मी तुम्हाला अशा काही चार पाच गोष्टी सांगणार आहे जे त्यांनी ह्या फॉलो के फॉलो केल्या पाहिजे. तरुण वयामध्ये आपल्याला काय केलं पाहिजे काय नाही मी तुम्हाला थोडंसं सांगते. तर पहिल्या नंबरमध्ये आहे प्रवास. प्रवास हा करायला तर प्रवासामध्ये तुम्हाला काय होणार आहे, आपल्यामध्ये काय थोडीफार डेव्हलपमेंट होणार आहे तर मी सांगते. तर तरुण वयामध्ये आपण प्रवास हा केला पाहिजे, कारण की ज्यावेळेस आपण एकटा प्रवास करतो त्यावेळेस आपल्याला स्ट्रॉंग वाटतं, म्हणजे हिंमत वाढते आपल्यामधले, आपल्यामध्ये काय कॅपॅसिटी आहे, कितपत आपण व्यवहार हँडल करू शकतो हे आपल्याला याच्यामधनं कळत. त्यामुळं आपण अशा नवीन काही गोष्टींना भेटी दिल्या पाहिजे ज्या आपल्याला काही आठवणी म्हणून आपण ठेवू शकणार. आणि ज्यावेळेस अशा आठवणी आपण ठेवू त्यावेळेस आपण कुठल्या आठ पुढच्या म्हणजे पुढं आपण जेव्हा जीवन जगताना हे आपल्याला आठवणी आपल्याला एक ऊर्जा देतील नवीन. आणि ज्यावेळेस आपण प्रवास वगैरे करतो ना त्यावेळेस आपला थोडंसं आपण रुटीनमधून बाहेर पडतो, त्यामुळं आपण फ्रेश होतो आणि मग तुम्हाला अभ्यास वगैरे करायला पण मदत होणार आहे. त्यामुळं तुम्ही या तरुण वयामध्ये ही अशा छोट्या मोठ्या ट्रिप आपल्या मित्रांसोबत वगैरे केल्या पाहिजे. आपला घरून आपल्याला असं वाटतं की काय आता अभ्यास करायचं तुला, प्रवास कशाला पाहिजे किंवा ट्रिप वगैरे कशाचं कशाला करायच्या, पण नाही, थोडासा वेगळा अनुभव येण्यासाठी किंवा आठवणी जमा करण्यासाठी वेगवेगळ्या स्थळावरती जाऊन तुम्ही नक्की भेट घेतली पाहिजे आणि असा प्रवास केला पाहिजे. तर दुसरी गोष्ट आहे बचत. ही ही पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे तशी, कारण आत्ता सध्याला आपल्याला फक्त खर्च कुठं करायचा हे माहिती, कारण आपण ज्यावेळेस आपले वडील क कमवतात आणि आपण त्या शिक्षण वगैरे चालू असतं त्यावेळेस आपल्याला पैशाची किंमत अशी एवढी नाही वाटत, बचत कसं करावं हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे या वयामध्ये तुम्ही बचत करायला नक्की शिकलं पाहिजे. पैशाचं नियोजन वगैरे कसायचं कसं करायचं, पैसा कुठं खर्च करायचं किंवा कुठं वेस्ट होतोय हे आपल्याला आलं पाहिजे. त्यामुळं आपण या तरुण वयामध्ये बचत करायला पण नक्की शिकलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही पुढं जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये आपण पुढं जेव्हा व्यवहारिक होतो त्यावेळेस आपल्याला बचत कशी करायची किंवा पैशाचं मॅनेजमेंट कसं करायचं हे जर माहिती झालं तर आपल्याला पैसा कसा वापरायचा हे जर कळालं तर आपण नक्कीच चांगला व्यवहार करू शकतो. त्यामुळे तुम्ही बचत करण्यासाठी पण शिकलं पाहिजे खरं तर. आणि तिसरं आहे स्किल. कुठला पण कौशल्य तुमच्याकडं असलं पाहिजे. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे मुलांनो किंवा मैत्रिणींनो की आता सध्याला सगळीकडे कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे. त्यामुळं तुमच्याकडं खूप स्का साऱ्या स्किल पाहिजेत, कौशल्य पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पुढं कुठं नोकरी करायचं असेल किंवा कुठं तुम्हाला तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर तुमच्याकडं वेगवेगळ्या स्किल असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं टाईम वेस्ट न करता, मला मान्य आहे आता सध्याला कॉम्पिटिशन चालू आहे, क्लासेस असतात किंवा कॉलेज असतं, बराचसा अभ्यास वगैरे असतो, पण त्याच्यातला थोडाफार कुठेतरी वेळ तुम्हाला जर भेटत असेल तर तुम्ही नक्की वेगवेगळ्या आपल्या स्किल वाढवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करा, वेगवेगळ्या स्किल वाढवा आपल्या. कारण की ज्यावेळेस तुमच्यामध्ये भरपूर साऱ्या स्किल असतील त्यावेळेस तुम्हाला कुठेही जॉब करण्यासाठी मदत होईल किंवा जरी तुम्ही कुठल्या व्यवसायामध्ये जरी गेलात तर तुम्हाला तुमच्याकडे जास्त स्किल असतील तर तुम्ही ते व्यवसाय पुढं नेऊ शकणार, व्यवस्थित करू शकणार. त्याच्यामध्ये ज्यावेळेस फायदा किंवा नफा तोटा हे सगळं तुम्हाला व्यवस्थित कळून येईल ज्यावेळेस तुमच्याकडे स्किल असणार. ती भले बोलण्याची स्किल असो किंवा कुठलं काम करण्याची असो, काही असो, ज्यावेळेस तुमच्याकडे छोट्या मोठ्या स्किल जर असतील ना तर तुम्हाला नक्कीच पुढच्या तुमच्या जे तुमचं जीवन आहे किंवा जे तुमचं जॉब वगैरे आहे, व्यवसाय काही असो, तिथं तुम्हाला खूप मदत मिळणार आहे. तुमच्या स्किलमुळं तुम्हाला कुठेही नोकरी वगैरे मिळण्यासाठी खूप मदत मिळणार आहे. तर आपली तिसरी गोष्ट आहे एकटं राहा. एकटं राहा म्हणजे नेहमीच एकटं राहावं असं नाही, तर आप ज्यावेळेस आपण या वयामध्ये असतो त्यावेळेस तुम्हाला एकटं राहून बघायचं आहे. म्हणजे दोन ते तीन वर्ष का होईना थोडंसं घरापासून दूर राहून एकटं राहण्याची सवय लावायची आहे. कारण की एकटं राहिल्यामुळं तुम्हाला या इथल्या म्हणजे पैशाची देवाणघेवाण असो, व्यवहारिक ज्ञान असो किंवा जे स्वतःचं एक स्वतःची स्वतःची कामं असतात ती तुम्हाला काम करायला काम करायला शिका शिकायला मिळेल किंवा त्याच्यातनं एक कळेल की बाबा खरी खरी गोष्ट म्हणजे तुम्हाला घराची किंमत कळेल आणि घरातल्या आपल्या लोकांची किंमत कळेल, आपल्या आईची किंमत कळेल, आईने बनवलेल्या जेवणाची किंमत कळेल. कारण ज्यावेळेस आपण एकटं राहतो त्यावेळेस तुम्हाला समजेल की सगळं करण्यासाठी किती मेहनत लागते. स्वतःची स्वतः स्वतःची स्वतः कामं करण्यास तुम्हाला ही चांगली सवय लागेल. त्यामुळे तुम्ही एकटं राहणं, एकटं राहायला तुम्ही एक एक दोन ते तीन वर्ष तर एकटं नक्कीच राहिलं पाहिजे. तरुण वयामध्ये तुम्ही जर एकटं राहिलात तर तुम्हाला ते सगळे तुमचे स्वतःचे स्वतःचे कामं तुम्हाला करायला मिळतील किंवा व्यवहारिक ज्ञान मिळेल तुम्हाला आणि एक कॉन्फिडन्स असतो की सगळे कामं माझे मला मी करतोय, भले तो बाहेरचे असू दे, व्यवहारिक असू दे किंवा घरातील असू दे, स्वतःचे असू दे, कुठलेही कामं असू दे. ज्यावेळेस तुम्ही एकटं राहसाल, काही दिवस एकटे राहून बघसाल, त्यावेळेस तुम्हाला नक्कीच तुमच्यातला आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला कॉन्फिडन्स वाटेल कुठलेही काम करण्यासाठी. त्यामुळं तरुण वयामध्ये तुम्ही एकदा का होईना घरापासून लांब राह राहून बघा, तुमच्यामध्ये नक्कीच बदल होणार आहे. आपली पाचवी गोष्ट आहे वाचन.
वाचन जे आता यापासून आपण खरं तर खूप खूप दूर जातोय. फक्त ज्यावेळेस आपण अभ्यासाच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो, ज्यावेळेस कॉलेज वगैरे असतं त्यावेळेस आपण वाचन करतो. पण वाचन केल्यानंतर वाचन जर आपण नेहमीच आपल्या व्यवहारामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये जर आपण वाचन ठेवलं तर आपली कल्पनाशक्ती वाढते, आपली स्मरणशक्ती वाढते आणि आपण एक मित्र म्हणजे सर्वात चांगला मित्र आपला पुस्तक असतो असतो तर आपल्याला पुस्तकामधनं खूप सारं ज्ञान मिळेल, खूप सारं सामान्य ज्ञान असो, कुठलंही असो. त्यामुळे तुम्ही वाचन करत जा. मोबाईलवरती वाचन करणं हे वेगळं झालं आणि पुस्तकामध्ये ज्यावेळेस आपण वाचन करतो ना ती वेगळी गोष्ट झाली. पुस्तकामध्ये जेव्हा वाचतो ना आपण तेव्हा प्रत्येक गोष्टीची कल्पना करण्याचा प्रयत्न करतो, इमॅजिनेशन वाढतं आपलं, म्हणजे आपण तिथं गेल्याचं फील करतो किंवा कुठलीही गोष्ट वाचताना आपण ती कल्पना करतो. त्यामुळं आपलं जी कल्पनाशक्ती आहे ती कल्पनाशक्ती आपण वाचनामुळे वाढते आपले आणि आपली स्मरणशक्ती पण वा वाढते. त्यामुळेच आपण तुम्ही ऐकलं असणार ही म्हण की वाचाल तर वाचाल. त्यामुळं मुलांनो तुम्ही नक्कीच आपल्या जीवनामध्ये वाचन हे सहभागी करा. भले दिवसातनं तुम्ही एक अर्धा तास काढा, इतर अभ्यासाशिवाय इतर पुस्तके तुम्ही थोडंसं वाचन करून बघा, तेवढंच रिलॅक्सेशन वाटतं आणि वेगळं काहीतरी वाचल्यामुळं आपल्याला थोडंसं फ्रेश पण वाटतं. त्यामुळं वाचन करणं हे खूप गरजेचं आहे. आणि आता आपली सहावी गोष्ट आहे ती तर सर्वात महत्त्वाची आहे, म्हणजे ते आहे आपली चांग सगळ्यात चांगली सवय म्हणू शकतो ही, जे आपले एक्सरसाइज, स्वतःचं शरीर व्यवस्थित ठेवणं. आता हे सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणू शकते मी, कारण की ज्यावेळेस आपलं शरीर व्यवस्थित असतं त्यावेळेस आपण काही करू शकतो, कुठेही जाऊ शकतो. आणि जेव्हा आपण व्यायाम असू देत किंवा योगा असू देत, कुठलंही काही जर तुम्ही ह्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलात, तुमचं जिम असू देत, आणि त्यावेळेस हे जर तुम्ही केलं तर एक ऊर्जा मिळते आपल्याला, एक हॅपीनेस वाढतो आपला, आपला एकाग्रता वाढते. ज्यावेळेस आपण अभ्यासाला वगैरे बसतो त्यावेळेस आपल्याला एकाग्रता वाढते आणि शरीर व्यवस्थित असल्यामुळे कॉन्फिडन्स पण वाढतो की बाबा मी कसा म्हणजे छान दिसते, मी छान वाटते, म्हणजे आपल्याला स्वतःला पण एक छान ऊर्जा भेटते. त्यामुळे ह्या वयामध्ये तर आपण नक्कीच व्यायाम केला पाहिजे. ज्यावेळेस आपलं वय वाढत जातं त्यावेळेस आपण छोटे छोटे म्हणजे चालणं फिरणं वगैरे असं तर करणारच आहे, पण यामध्ये जर तुम्ही जिम वगैरे वगैरे केला तर एक शरीरयष्टी तुमची चांगली झाल्यास तुम्हाला पण छान वाटेल, त्यामुळे एक कॉन्फिडन्स पण जागृत होईल. त्यामुळे या वयामध्ये स तुम्ही कंटाळा न करता आपला एक्सरसाइज हे आपल्या जीवनामध्ये नक्कीच आणलं पाहिजे. त्यामुळं आपण कॉन्फिडन्सली कॉलेज असो, आपला काम करण्याची जागा असो, आपला बिझनेस असो, कुठेही असो, एक ऊर्जा आपल्यासोबत राहतं, एक कॉन्फिडन्स आपल्यासोबत राहतं आणि आपल्याला एक असं वाटत नाही की मी काही करत नाही. किंवा बघा तुम्ही ज्यावेळेस आपण फक्त झोपून वगैरे राहतो ना तर कुठं का होईना कधीतरी आपलं असं वाटतं की काय मी मी रोज म्हणतो की व्यायाम करायचं आहे पण होत नाही, करत नाही आपण. तर एक कुठेतरी मनाला दुःख वाटतं की बाबा हे करू शकत नाही मी. तर जर तुम्ही हे जर आपल्या जीवनामध्ये आणलं, आपलं एक्सरसाइज वगैरे ठेवला तर एक कॉन्फिडन्स पण आपल्याला मिळतो. तर या सगळ्या आपल्या एक पाच ते सहा पॉईंट आहेत जे आपण तरुण वयामध्ये केल्याच पाहिजे, याचा अनुभव घेतलाच पाहिजे. तर ह्या हा व्हिडिओ खरंच आपल्या या नवीन पिढीला उपयोगी वाट वाटणार आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अजून काही गोष्टी सुचत असतील तर तुम्ही मला नक्की माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तर हा माझा छोटासा प्रयत्न होता आजच्या पिढीला सांगण्यासाठी की बाबा तरुण वयामध्ये तुम्हाला तुम्ही काय काय करू शकता. तर हा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला हे मा मला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.